ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. आपण बघतोय महाराष्ट्रात निवडणुकीचा शेवटचा टप्पा आज पार पडतोय, मतदान होतंय आणि आज काँग्रेसच्या उमेदवार उर्मिला मातोंडकर यांनीही मतदान केलंय. यावेळी मतदानानंतर त्यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी.
उत्तर मुंबईतून काँग्रेसच्या उमेदवार आपल्याबरोबर आहेत उर्मिला मातोंडकर. खरं तर पहिल्या दिवसापासून आतापर्यंत आपण त्यांचा रॅली आणि त्यांचा प्रचार पाहतोय, पण इतका आनंद आणि इतका ग्लो त्यांच्या चेहऱ्यावर आतापर्यंत बघितला नाही. काय कारण आहे?
वेल, मी सकाळपासून फिरते अ, सगळं तमाम कॉन्स्टिट्युन्सीजमध्ये आणि अ, एक प्रचंड पॉझिटिव्ह आणि चांगला रिस्पॉन्स मला दिसतोय लोकांमध्ये आणि अ, म- आनंदाची गोष्ट अर्थातच आहे, कारण महाराष्ट्रामध्ये नंदुरबारनंतर अ, आ- आ- माझी कॉन्स्टिट्युएन्सी सगळ्यात जास्त अ, म्हणजे तिथे वोटिंग झालेलं आहे. त्यामुळे अर्थातच जेव्हा एवढ्या मोठ्या मताधिका म्हणजे वोटिंग होत असतं तेव्हा आपल्याला बरं वाटतं, कारण का एक प्रकारचा उत्साह आपल्याला लोकांकडनं तो एक प्रकारचा परावर्तित होतो आपल्यावर.
नक्कीच. एवढी सगळी जी काही मेहनत केली, रॅली करणं, प्रचार करणं, अगदी कमी झोप, तुमच्या चेहऱ्यावरचा जसं तुम्ही म्हणालात की तो रंग कुठेच दिसत नव्हता, आज कुठेतरी तुम्ही फार फ्रेश वाटते, त्यामुळे त्या मेहनतीचं फळ मिळते असं वाटतं कुठेतरी?
अगदी वाटतंय. मी सकाळी कोणाला तरी गाणं पण गाऊन दाखवलं, तुम्हाला पण गाणं गाऊन दाखवते.
प्लीज,
मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रे गड्या भीती कुणाची, परवाही कुणाची.
म्हणजे सरळ चालत जायचा, अंजाम काही असो त्याचा.
बस, अंजाम मला माहिती आहे, म्हणूनच मी तू चाल पुढं तुला रे गड्या भीती कुणाची परवाही कुणाची म्हणते. So let's wait for the twenty third of May. Thank you.